shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बुऱ्हाणनगर येथील पुरातन कुलस्वामिनी तुळजाभवानी देवी मंदिरात गुरुवारी सकाळी नवरात्रोत्सवानिमित्त तुळजाभवानी देवीची महापूजा अभिषेक करून दुपारी 12 वाजता आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो तुळजाभवानी माता की जय या जयघोषात भक्तिपूर्ण वातावरणात विधिवत घटस्थापना झाली. यावेळी मंदिराचे पुजारी भगत कुटुंबियांच्या सुवासिनींनी डोक्यावर सजवलेले घट घेऊन मंदिराला वाजत गाजत प्रदक्षिणा मारली. यावेळी भगत परिवाराच्या सदस्यांनी भगवे ध्वज अबकारी घेत तुळजाभवानी देवीचा जय जयकार केला. शहरात अवजड वाहनांमुळे होणारी वाहतूक कोंडी व अनेक लहान मोठ्या अपघातात नागरिकांसह शाळकरी मुलांसाठी जीवघेणी ठरत आहे. शहरात अवजड वाहतुकीला बंद घालावी व चौका चौकात पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी कल्याण रोड व नालेगाव परिसरातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केली. मागील 17 वर्षापासून सुवर्ण व्यवसायात असलेल्या AH Pokharna ज्वेलर्सने ग्राहकांना कायम विश्वासार्ह सुवर्ण सेवा देऊन नावलौकिक प्राप्त केला आहे. नवपेठ येथील दालनापासून सुरुवात झालेला प्रवास सर्जेपुरा येथील प्रशस्त शाखेनंतर आता स्टेशन रोडवरील नूतन भव्य सुवर्ण दालनापर्यंत पोहोचला आहे. या नवीन दालनामुळे नगरच्या सुवर्ण वैभवात भर पडली आहे असे गौरवोद्गार आमदार संग्राम जगताप यांनी काढले. पोखरणा ज्वेलर्सच्या स्टेशन रोडवरील सत्या कॉलनीत कृष्णरत्न टॉवर्समधील नूतन भव्य दालनाचे उद्घाटन घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर आमदार जगताप व सौ शीतल जगताप, हिरालाल पोखरणा, सुहास बोरा यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. निधी उपलब्ध असून कोट्यवधी रुपये खर्च करून देखील सावेडी नाट्यगृह उभारणीचे काम गेल्या अनेक वर्षापासून कधी सुरू होते तर कधी लगेच बंद पडते. तब्बल एक दशकापासून हे काम रखडलेले आहे. याबाबत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने प्रत्यक्ष इन कॅमेरा पाहणी सोशल मीडियातून लाईव्ह पोलखोल केली असता अत्यंत खळबळजनक प्रकार समोर आला आहे. विविध ब्रँडच्या दारू, बियर, सोडा वॉटरच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटं, माव्याच्या पुड्या यांचा अक्षरशः खच त्या ठिकाणी आढळून आला आहे.
हा तळीरामाचा अड्डा बनला आहे. काळे यांनी या धक्कादायक प्रकाराची लाईव्ह पोलखोल केल्यानंतर एकच खळबळ उडाली असून नगरकरांमध्ये तीव्र संतापाची भावना पाहायला मिळत आहे. एका तरुणाने छत्रपती शिवाजी महाराज व औरंगजेब यांचा एकत्रित आक्षेपार्ह व्हिडिओ स्टेटसला ठेवल्याचा प्रकार नगर तालुक्यातील दरेवाडी गावात घडला. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी विविध कलमान्वये संबंधित तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिराज चांद सय्यद असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी लहू सूर्यभान बेरड यांनी बुधवारी 9:30 वाजताच्या सुमारास भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.